नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे चाय पे चर्चामध्ये. आजचा विषय डिजिटल स्ट्रेस. आपण सतत स्क्रीनवर, नोटिफिकेशनमध्ये, सोशल मीडियामध्ये इतके गुरमटलो आहे ना की आपल्या सगळ्यांचं आयुष्य हरवलेलं आहे. सगळ्यांच्या आयुष्याचा ताबा डिजिटल मीडियाने घेतलेला आहे. पण थांबा, हा विषय फक्त बोलण्याचा नाही आहे, हा विषय तुमचं आयुष्य बदलण्याचा आहे. कारण मित्रांनो, आपण ह्या विषयावर फक्त बोलणार नाही आहोत, तर यावर उपायही सुचवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार तेवीसच्या सायकोलॉजिकल असोसिएशनच्या सर्वेनुसार ऐंशी टक्के लोक हे मान्य करतात की सतत स्क्रीनवर वेळ घालवण्याने त्यांच्या मानसिक तणाव तर वाढतोच, पण त्यांच्या नातेसंबंधांवर पण खूप वाईट प्रभाव पडतो. फक्त तुमच्या बाबतीत घडत नाही आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात स्क्रीनमुळे तणाव, एकाग्रताचा अभाव, झोपेचा अपुरा वेळ, ॲक्च्युली हा एक सामाजिक प्रश्न झाला आहे. पण हा प्रश्न सोडवण्यासाठी कोण पुढे येणार सांगा? मी सांगू? तुम्ही. आजपासून हा एक चित्र पहा. आई स्क्रीनवर, वडील स्क्रीनवर, मुलं स्क्रीनवर. घरात शांतता आहे पण संवाद नाही. कुटुंब एकत्र असूनही तुटलेलं आहे. आपण हे बदलायला हवं. डिजिटल स्ट्रेस कमी करणं कठीण वाटतंय ना, पण मी तुम्हाला हमी देते, योग्य पद्धतीने प्लॅटफॉर्मचा उपयोग केला ना तर तुमचं आयुष्य नक्कीच सुलभ होईल. चला तर मग काही प्रभावी उपाय पाहू. नंबर वन, ठराविक वेळेसाठी स्क्रीन वापरा. एक ठराविक वेळ ठरवून घ्या, पण सकाळी कामाच्या वेळेस आणि झोपण्याच्या आधी फक्त एक तास स्क्रीनपासून दूर राहा. त्याने तुमच्या मानसिक आरोग्यावर तीस टक्के चांगला प्रभाव पडू शकतो. Point number two, notification detox. नवीन शब्द आहे ना. सतत वाजणाऱ्या नोटिफिकेशन्सला नो सांगा. फक्त महत्त्वाच्या ॲप्सचे अलर्ट्स ठेवा आणि स्क्रीनवर फक्त गरज असल्यावरच लक्ष द्या. फक्त मला फोन बघायची सवय आहे किंवा मला टी व्ही बघायची सवय आहे म्हणून मी बघतोय असं नका करू.
पॉईंट नंबर थ्री महत्त्वाचा आहे, digital detox day. Digital fasting ठेवा. जसे आपण उपवास करत आलो आहे तसेच डिजिटल उपवास ठेवायची सुरुवात करा. एक दिवस आठवड्यातला एक दिवस फक्त स्वतःला आणि तुमच्या प्रियजनांना द्या. त्याने तुमचे नाते तर सुधारतीलच, पण तुम्हाला देखील एक नवीन ऊर्जा मिळेल. योग्य प्लॅटफॉर्मकडे वळा. सकारात्मक कंटेंट असलेले चॅनल्स पहा. पॉईंट नंबर फोर, निरर्थक स्क्रोलिंग थांबवा. महत्त्वाची आहे. उगच यामध्ये तीस सेकंड तीस सेकंड तीस सेकंड करता करता कधी दोन तास निघून जातात ना, माहिती नाही पडत. काही लोकांना वाटत असेल की अगं ए, तू पण यूट्यूबवरच आहेस आणि आम्ही यूट्यूबच बघतोय, मग हा पण ताण झाला का? तर मित्रांनो, यूट्यूब हा ताण देणारा नाही, यूट्यूब हा तणाव कमी करणारा पण बनू शकतो. फक्त योग्य कंटेंट आणि योग्य चॅनल निवडण्याची गरज आहे. जसं माझा Chai pe charcha हा चॅनल रोजच्या समस्यांवर सोपे, परिणामकारक आणि मनाला प्रेरणा देणारे उपाय सांगण्यासाठी आहे. ही एक जागरूकतेची चळवळ आहे, त्यात तुम्हालाही सहभागी व्हायचं आहे तुमच्या आणि इतरांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी. मित्रांनो, हे उपाय केले ना तर नक्कीच डिजिटल स्ट्रेसमधून तुम्ही तुमच्या आयुष्याचा ताबा पुन्हा एकदा स्वतःच्या हातात घेऊ शकता. आजचा व्हिडिओ पाहून तुम्ही थांबून नका जाऊ, तर नवीन सुरुवात करा. स्क्रीनचा वेळ ठरवा, निरर्थक नोटिफिकेशन्सला बंद करा, डिजिटल फास्टिंग करा. तुमच्या आयुष्याचा ताबा पुन्हा एकदा तुमच्या हातात घ्या. पण माझा एक प्रश्न आहे, तुम्ही स्वतः बदलण्यासाठी तयार आहात का? आणि मी तुम्हाला प्रेरित करू शकते का? तुम्ही स्वतःसाठी कुठला उपाय निवडलाय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, अशाच सकारात्मक आणि तणावमुक्त चर्चेंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा विषय आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे लोक डिजिटल स्ट्रेसपासून झुंजतायत त्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.